शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जवळ जुन्नर शहराचे उपनगराध्यक्ष दीपेश भाईया परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित जुन्नर तालुक्याचे आमदार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जिल्हा परिषदेचे सदस्य ज्यांना आदिवासी वादळ असं म्हणलं जातं ते देवरामजी लांडेसाहेब सन्मान्य उपस्थित सर्वच जण एकाचं नाव घेतलं तर दुसऱ्याला वाईट वाटेल म्हणून सर्वांची नावं घेत नाही नाराज कुणी होऊ नका परदेशी कुटुंबावर प्रेम करणारा सर्व मित्रपरिवार एक विशेष विशेष नाव घेतो ज्यांचा सातत्याने आमच्या डोक्यावर हात असतो ते राजू शेठ लोणावत या ठिकाणी उपस्थित आहे उपस्थित सर्वच मित्रपरिवार तर परदेशी कुटुंबाचा संघर्ष आम्ही स्वतः डोळ्याने पाहिलेला आहे राम चाले वाटे लक्ष्मण वेची काटे आईसे बंधून आई कोटे असे अतुलजी परदेशी आणि भैया परदेशी ज्यांनी परदेशी घाटामध्ये वडापाव विकायला सुरुवात केली तिथून सुरुवात झाली ते या जुन्नर शहरामध्ये छोटे मोठे व्यवसाय चालू केले वडिलांचं क्षेत्र लवकरच हरपलं होतं फार संघर्षातून ही मुलं आईने वाढवली आता आपल्या आवाजच्या माध्यमातून दीपेश भैया कार्य करतात न्यूज नेट अतुल भैया कार्य करतात न्यूज नेटवर्कच्या आपल्या आवाजच्या माध्यमातून जुन्नर शहरात त्यांनी आपल्या आवाजच्या माध्यमातून एक चॅनल चालू केलं अनेक जण त्यावेळी सुद्धा म्हणत होते का हे जास्त काळ टिकणार नाही पण शेवट संघर्षातून जी मुलं उभी राहतात ती संघर्षातून उभी राहिली मुलं ही मात्र माग कधीच मागचा पाय घेर टाकत नाही ही सातत्याने विरोधकांच्या संघर्षाच्या छाताळावर चाल करून ही पुढे चालत राहतात पुण्याच्या दिशेने वाटचाल केली आपला आवाज आता पुण्यात घवघवीत यश घेतोय उद्याच्या काळात ते महाराष्ट्रात मोठी वाटचाल करतील शेवट ही दोन्ही भावंड आहेत की एक विचाराने काम करतात शेवट भावांचा एक विचार हा तितकाच महत्वाचा आहे जो त्यांच्या आईला समाधान देऊन जातो त्यामुळे आजचा वाढदिवस दीपेन भाईयाचा आहे त्यांचे माझे अनेक वर्षाचे सबत आता मध्ये आम्ही जोडीला राहतो कधी कधी त्यांना असं वाटतं काही नगरसेवकला येतो काय नगर बोडकेनगरमधील पण माझं काही सांगून होत नाही अचानक येत असतो पुढे गेलो तरी शिष्टी माझी सगळी अचानक असती मात्र तुम्हाला आम्ही त्रास देणार नाही मैत्री मात्र निभावल्याशिवाय राहणार नाही उद्याच्या काळात तुम्हाला जिथं जिथं राजकीय सामाजिक क्षेत्रात गरज पडेल आमचं काय नाही इथं नाही तर तिथं नाही जुन्नर मग इथं आम्ही ग्रामीणला आहेच त्यामुळे तुम्ही काय त्रास मानसिक त्रास काय घेऊ करून घेऊ नका भावासारखा अतुलजी जसे तुमच्या पाठी उभे आहेत तसा हा निलेश चव्हाण भावासारखा तुमच्या पाठीशी उभे राहील आणि उद्याच्या काळात शेवट राजकारणही तितकंच महत्वाचं आहे कारण राजकारण करत असताना समाजसेवेचं एक अंग हे राजकारण आहे म्हणून राजकारणात तुमच्यासारखी माणसं पुढे येणं गरजेचं आहे जो समाजाला वेळ देऊ शकतो तोच राजकारणात येणं गरजेचं आहे लक्षात घ्या मग नुसती टक्केवारी खाण्यासाठी यायचं का नुसते पैसे कमवण्यासाठी यायचं का पण परदेशी कुटुंब एक असं आहे राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आजपर्यंत प्रामाणिकपणे त्यांनी काम केलेलं आहे त्यामुळे उद्याच्या काळात तुमच्यासारख्याची गरज आहे उद्याच्या काळात आम्ही सगळी मंडळी तुमच्या सोबत राहू आणि निश्चितच तुम्हाला साथ देऊ इथं केकवर नगराध्यक्ष असलय शेवट नशिबात असेल ते कोण घेऊ शकत नाही ज्याच्या नशिबात आहे ते त्याला मिळणारच उद्याच्या काळात जर तुमच्या नशिबात नगराध्यक्षपद असेल तर कोणी माईचा लाल आला तरी ते हिसकावून घेऊ शकत नाही एवढं या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगतो आपण पाहिलं असेल आता पवनजी म्हणले कालचं काढू नका पण आम्ही काय सांगितलं होतं कुणाचाही बाप आला तरी हे आमदार की कुणी नेऊ शकत नाही आमदार शरद दादाचे आम्ही सांगितलं होतं आणि आम्ही जे बोलन तेच होत लक्षात घ्या गेली अनेक वर्ष शरद दादांसोबत काम करत असताना आता लोक आम्हाला भाषण करलं फक्त बोलायला का तुम्ही बोलन ते होतो काहीतरी चांगलं बोला म्हणजे तसं होईल पण मी असं म्हणणार नाही लगेच का तुम्ही नगराध्यक्ष म्हणा हवामानाचा अंदाज घेणार आणि मग त्याच्यावर सगळं निर्णय होणार आणि मग शरद फाईल जाणार तर आमचा माणूस आता इथं योग्य आहे हा माणूस बसू शकतो शेवट काही केलं तर शंकरापुडचा नदी आहे लक्षात हा आणि शंकराच्या पाया पडायचा असेल तर नदीच्या कानात पहिलं सांगावं लागेल देवराम शेठ तुम्हाला जर खुशी खुशी यायचं असेल तर पहिलं तुम्हाला माझ्या कानात सांगावं लागेल आणि मग पुढे तसं निरोप वाचावला जाईल मग त्याच्यावर निर्णय होईल त्यामुळं उद्याच्या काळात निश्चितच दीपेश भैया आपली वाटचाल चांगली आहे सामाजिक क्षेत्र वैयक्तिक जीवनात सुद्धा आपण सगळ्या गोष्टी जबाबदारीने पार पाडत आहात उद्याच्या काळात तुमच्याकडून चांगलं सामाजिक कार्य हो राजकीय क्षेत्रात सुद्धा तुम्हाला घवघवीत यश मिळो तुमच्याकडून जो मित्र परिवार आजपर्यंत तुम्ही जप जपलाय जमवलाय तो उद्याच्या काळात असाच जपला जावा याच्यात अजून वाढ व्हावा अशी परमेश्वराकडे प्रार्थना करत असताना तुमच्या आईच्या आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेतच तुमच्या आईच्या आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत तुम्हाला कोणाची काहीच भीती नाही उद्याच्या काळात आमच्या सगळ्यांची साथ आणि सोबत तुम्हाला कायम अशीच राहील वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय शरददादा सोनोने या ठिकाणी उपस्थित आहेत विज्ञान सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय राव काळे साहेब जिल्हा परिषदेच्या सदस्य आशाताई बुचके आमचे बंधू कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संतोदा चव्हाण विघ्नहार देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश भाऊ कवडे श्री कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी चे चेअरमॅन शंकर शेठ पिंगळे याला जिगर लागत बर का नियता बाजूला असताना नि सगळ्यांची नावं घ्यायला हो लक्षात घ्या नाहीतर चांगले चांगले मी बाजूला असले तर सगळ्यांची नावं घेत नाही पण नेत्याची शिकवणच अशी आहे राजकारण झालं निवडणूक झाली विषय संपला सर्वांना सोबत घ्यायचं आणि जनतेचा विकास करायचा ही शिकवण नेत्याची म्हणून सगळ्यांची नावं या ठिकाणी या सर्वांच्या वतीने सावर वतीने सावरगाव जिल्हा परिषद गटाच्या शुभेच्छा देत असताना कोणत्या गट द्या निरगुडे <laughs> निर्गुडे <बारी। laughs> पाडळी जिल्हा परिषद गटाच्या वतीने जर दुसऱ्या गटात तुम्हाला संधी मिळाली तर ता हा गट आमच्या जवळच्या माणसाला सोडा एवढंच <laughs> देवरामजी नांदे <दिलाने> साहेबांना सांगतो <laughs> आणि मरापासून चव्हाण परिवाराच्या वतीने दीपराज भाई या परदेशी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र